जगभरातील आठ देशांमध्ये मध्यस्थी म्हणजे शस्त्रसंधी घडवून आणण्याचे तुणतुणं वाजवणारे, देशादेशांमध्ये वाद निर्माण करून भांडणं लावण्याचे काम करणारे, त्याचबरोबर आपल्या देशाचा हेका इतर देशाला दाखवणारे, पाकिस्तानसारख्या दहशतवादी देशाला पोसण्याचे काम करणारे, दहशतवादाला पैसा पुरवण्याचे काम करणारे डोनाल्ड ट्रम्प यांना नुकतंच नोबेल पारितोषिकातून हुलकावणी भेटलेली आहे. त्यांच्या हातामध्ये नोबेल समितीकडून तुरी देण्याचे काम करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी स्वयंघोषित नोबेल पारितोषिक विजेता डोनाल्ड ट्रम्प यांना यावर्षीचा जो नोबेल शांततेचा जो नोबेल पुरस्कार आहे तो पुरस्कार यावर्षी त्यांना भेटलेला नाही. त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी हुलकावणी भेटलेली आहे. कशी भेटणार? दहशतवादी देशाला जर ते पोसत असतील, त्या देशांसोबत संबंध ठेवत असतील तर त्या देशाला नक्कीच शांततेचा पुरस्कार हा कधीच मिळणार नाही आणि स्वतःचं वर्चस्व दाखवण्याचे काम करणारे या देशाला कधीच असा पुरस्कार मिळणार नाही. त्याचबरोबर या पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात येणार नाही. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांचे नेतृत्व पाहता जगभरामध्ये विष कालवण्याचे काम करणारे हे नेतृत्व आहे, मित्रता निर्माण करणारे हे नेतृत्व नाही. त्यामुळेच तर हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला नाही. तर पाहूयात यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार कुणाला मिळालेला आहे, म्हणजे नोबेल पीस प्राइज कुणाला मिळालेला आहे. तर पाहूयात या ठिकाणी. पहा, या ठिकाणी जो शांततेसाठी त्याचबरोबर कशा पद्धतीने हा पुरस्कार मिळालेला आहे, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, लोकशाहीला प्रोत्साहन देण्यासाठी वीस वर्षाच्या संघर्षानंतर ह्या पुढील व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार. तर पहा या ठिकाणी शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार दरवर्षी प्रदान केला जातो. तर या ठिकाणी आपल्याला हा पुरस्कार पाहायचा आहे की दोन हजार पंचवीसचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे. तर पहा, दोन हजार पंचवीसचा जो शांततेचा नोबेल पुरस्कार आहे, नोबेल पीस प्राइज दोन हजार पंचवीस, तर कोणाला? मारिया कोरीना मचाडो यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसचा. परीक्षेमध्ये आपल्याला यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. परीक्षेमध्ये आपल्याला यावर शंभर टक्के प्रश्न असतो, तर त्यामुळे लक्षपूर्वक आपल्याला ह्या व्हिडिओला पाहायचं आहे. तर पहा या ठिकाणी मारिया कोरीना मचाडो यांना हा दोन हजार पंचवीसचा नोबेल पीस प्राइज पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या कार्यासाठी? तर पहा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, व्हेन व्हेनेझुएलातील लोकशाहीला बळकट बळकटी आणण्यासाठी, व्हेनेझुएलातील लोकशाहीला काय बळकटी आणण्यासाठी व मानवी हक्कांना चालना देण्यासाठी आणि देशातील हुकुमशाही तानाशाही या गोष्टीतून काय समोर जाण्यासाठी राजवटीतून लोकशाहीकडे, त्याचबरोबर शांततापूर्ण कार्य साध्य करण्यासाठी त्यांना मागील वीस वर्षापासूनचा जो संघर्ष होता त्या संघर्षासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. अशी ही शांतता पुरस्काराची ही असते मित्रांनो पार्श्वभूमी. कारण हा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला नाही, अतिशय योग्य झालेला आहे, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस इतर देशांवर आपलं वर्चस्व दाखवण्याचं काम केलेलं आहे. ते अतिशय चुकीचं आहे.
देशादेशांमध्ये जर आपल्याला पीस बनायचं असेल किंवा आपल्याला शांतता निर्माण करायची असेल तर सगळ्या देशाला घेऊन चालावं लागतं. ज्या ठिकाणी काय होईल तर युद्ध वाढणार नाही, त्याचबरोबर देशादेशामध्ये काय होणार, भांडण होणार नाही. डोनाल्ड ट्रम्प यांचं नेतृत्व पाहता ह्या देशांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये आपलं वर्चस्व आपल्या ठिकाणी तयार करायचं, त्या ठिकाणी आपल्या आपल्या देशाला काय वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करायचं. इतर देशांमध्ये पण ते आता काय करत आहेत तर ट्रेड वॉरच्या माध्यमातून ते काय भांडण लावत आहेत. जसं की टॅरिफ, पंचवीस टक्क्याचं टॅरिफ समोर पन्नास गेलं, आता ते समोर वाढवणे वाढवण्याच्या मार्गावर डोनाल्ड ट्रम्प होते, आपण पाहिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात तर ते काय झालेलं आहे माहिती आहे का, एच एन बी व्हिसा जो व्हिसा आहे त्यामध्ये पण बऱ्यापैकी जी प्राइस होती, प्राइस मनी होती ती पण वाढवली आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्या देशातील जे काम करणारे आहेत, I T professional असतील किंवा जे चांगले काम करणारे आहेत कुशल कामगार, त्या कामगारांना तिथे जाता येणार नाही. या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे अशा गोष्टीसाठी वाव नाही आहे, त्यामुळेच तर हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. पण डोनाल्ड ट्रम्प या गोष्टीवर खूप नाराज असतील. त्याचबरोबर अमेरिकेमधील त्यांच्या सत्तेतील पार्टीला काय शोक निर्माण झाला असेल शंभर टक्के. तर या ठिकाणी पहा, आणि गेल्या वर्षीचा जो नोबेल पुरस्कार होता तो कुणाला मिळालेला आहे पहा. ह्या वर्षीचा मारिया मचाडो, गेल्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा निहोन हिदानक्यो जपान यांना मिळालेला आहे. दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार आहे नोबेल पीस प्राइज, लक्षात ठेवा. त्याचबरोबर या पुरस्काराची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे एक या ठिकाणी झालेली आहे, या वर्षी झालेली आहे. त्याचबरोबर हे जे पुरस्कार आहे, पुरस्काराची जी रक्कम आहे ती किती, आठ करोडच्या जवळपास असते. तर मित्रांनो हा पुरस्कार जो आहे ना, हा पुरस्कार सहा क्षेत्रात दिला जातो. त्यातील पहिला आहे रसायनशास्त्र, त्यानंतर दुसरा आहे वैद्यकशास्त्र, त्यानंतर भौतिकशास्त्र तिसरा, त्यानंतर चौथा आहे साहित्यातील, त्याचबरोबर पाचवा आहे शांततेतील, जो की हा पुरस्कार आहे जो मारिया मचाडो यांना मिळालेला आहे, आणि सहावा आहे अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार. तर मित्रांनो शांततेचा जो पुरस्कार आहे तो याआधी कुणाला देण्यात आलेला आहे माहिती आहे का? दोन हजार चौदा मध्ये हा पुरस्कार याआधी याआधी पुरस्कार शांततेचा कैलास सत्यार्थी यांना दोन हजार चौदा मध्ये मिळालेला आहे. दोन हजार चौदा मध्ये लक्षात ठेवा, कैलास सत्यार्थी यांना मिळालेला आहे. कधी? दोन हजार चौदा. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा जो पुरस्कार होता तो कोणाला मिळाला आहे लक्षात ठेवा. या ठिकाणी पहा, सर्वात पहिल्यांदा जो मिळालेला आहे तो मदर तेरेसा, मदर तेरेसा यांना मिळालेला आहे. तो कधी मिळालेला आहे माहिती आहे का? तो मिळालेला आहे एकोणीसशे एकोणऐंशी या साली मिळालेला आहे. लक्षात ठेवा, सर्वात पहिल्यांदा प्रथम मिळालेला आहे मदर तेरेसा एकोणऐंशी एकोणीसशे एकोणऐंशी ला, त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये कैलास सत्यार्थी यांना. तर मित्रांनो आपल्याला हा परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता, लक्षपूर्वक पहा. आपला हा डिटेल व्हिडिओ संपूर्ण सहाच्या सहा नोबेल पुरस्कारावरती आपल्याला हा व्हिडिओ लवकरच घेऊन यायचा आहे. या ठिकाणी रसायनचा पुरस्कार आहे, त्यानंतर वैद्यकशास्त्राचा, भौतिकशास्त्राचा, साहित्यातील शांतता आणि अर्थशास्त्र यातील पुरस्कारावर आपल्याकडे डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. हा लेटेस्ट शेवटचा पुरस्कार होता, त्यामुळे हा इथे घेण्यात आलेला आहे. मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सच्या व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करा आणि युट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.